अकोल्याच्या तालुक्यांमध्ये गोवंश तस्करी दिवसेंदिवस वाढत असून मूर्तिजापूर व माणात सलग दोन कारवाया झाल्या, पण सूत्रधार अद्याप बेपत्ता. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हे तालुके गोतस्करीचे हब बनत चालले आहेत. अकोल्यातील मूर्तिजापूर आणि मानासारखे तालुके आज गोतस्करीच्या अंधारात गढून गेले आहेत. दोन मे रोजी मूर्तिजापूर येथे म्हैसवर्गीय जनावरे वाहून नेणारे वाहन पोलिसांनी ताब्यात घेतले, तर अवघ्या दोन दिवसांनी चार मे रोजी माणामधील शेलू फाट्यावर पुन्हा सहा बैल निर्दयतेने गाडीत बांधून नेत जाताना आढळले. या दोन्ही कारवायात काही आरोपी गजाआड गेले असले तरी गोतस्करीचं मूळ उखडल्याचं चित्र अजूनही नाही. हे वाहन कोणत्या संरक्षणाच्या छायेतून जातंय? प्रशासनाकडून केवळ वरवरच्या कारवाया होत आहेत, अशी जनतेत तीव्र नाराजी आहे. प्रश्न उपस्थित होतोय की नेहमीच्याच मार्गावरून ही तस्करी होत असताना त्या ठिकाणी पोलीस तपासणी का होत नाही? आरोपी दरवेळी छोटे, पण सूत्रधार मात्र कुठेच सापडत नाहीत. माना परिसरात आजही गावांमध्ये गोमांस विक्रीचे अड्डे सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. मग प्रश्न असा की या अवैध धंद्यांना संरक्षण कोण देत आहे? जनतेचा आता एकच सवाल, कायदा फक्त कागदावर की कुणाच्या तरी इशाऱ्यावरच त्याचा अंमल?